नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पिक विमा दोन हजार चोवीस जो आहे तर तो मंजूर झालेला असून त्याचं वाटप हे लवकरात लवकर केलं जाणार आहे. तर मग याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत की ती सोळा जिल्हे कोणते आहे, की त्या सोळा जिल्ह्यांमध्ये दोन हजार चोवीसचा पिक विमा जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या सोळा जिल्ह्यातील म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र करण्यात आलेले आहेत याचबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, यवतमाळ, अकोला, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, नागपूर आणि वाशिम ही जी काही सोळा जिल्हे आहेत तर या सोळा जिल्ह्यांमध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीस चा जो पिक विमा आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामधील काही महसूल मंडळ हे यासाठी पात्र आहेत तर काही महसूल मंडळ हे अपात्र करण्यात आलेले आहेत. तर मग आता कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्याचा आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण चव्वेचाळीस महसूल मंडळांमध्ये खरीप पिक विमा हा मंजूर झालेला आहे. यामध्ये काही जिल्हे जे आहेत सॉरी महसूल मंडळे जे आहेत तर ते क्लेम केलेले महसूल मंडळे आहेत, तर काही महसूल मंडळांमध्ये खरीप पिक विम्याचा खरीप पिक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेच बरेच महसूल मंडळांमध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा मंजूर झालेला आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमची काही महसूल मंडळे आहेत तर काही महसूल मंडळांमध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीस मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचा विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण पन्नास महसूल मंडळांमध्ये अग्रिमचा आणि उर्वरित आणि वैयक्तिक क्लेम हे दोन्ही दोन्हीही पीक विमे मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे काही महसूल मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे तर काही महसूल मंडळांमध्ये उर सॉरी अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण शेहेचाळीस महसूल मंडळांमध्ये Pik vima दोन हजार चोवीस मंजूर करण्यात आलेला आहे आणि अकोला जिल्ह्यामध्ये बावन्न महसूल मंडळांमध्ये Pik vima मंजूर करण्यात आलेला असून यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण नव्वद महसूल मंडळांचा समावेश आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळ हे पात्र आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळे पात्र असून नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण पाच तालुक्यांमध्ये तीस महसूल मंडळे हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण शेहेचाळीस महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळांमध्ये मंडळे हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र असून धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण शेहेचाळीस शेहेचाळीस महसूल मंडळांमध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीस जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे शेहेचाळीस महसूल मंडळे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी धाराशिव जिल्ह्यातील पात्र झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही सोळा जिल्हे आहेत आणि या सोळा जिल्ह्यांमध्ये जे काही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहे, तरी मुख्य सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, ही सर्व पिके आहेत. परंतु मुख्य जी पिके आहेत ती म्हणजे सोयाबीन सोयाबीन आणि कापूस ही दोन पिके आहेत. तर या दोन पिकांसाठी हा खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा सोळा जिल्ह्यांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, मी कविता आणि पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.